नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता कुक्कडवाडा आहे या आश्रमामधून माईच्या परिक्रमेमध्ये प्रस्थान केलेलं आहे आणि आज दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पूजापाठ करून कुक्कडवाडा या आश्रमामधून निघालेले आहेत आणि भरूच या ठिकाणावरून पाच किलोमीटर आहे. आज परिक्रमेतला सव्वीसावा दिवस आहे. पाहूया मग आज कुठपर्यंत पोहोचते. कालच्याला पस्तीस किलोमीटर अंतर चालून गेलो होतो. नर्मदे हर, जिंदगी भर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे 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 हर बाबा, नर्मदे हर. आता भरूचमध्ये कामनाथ महादेव मंदिर ठीक सात वाजता भरूचमध्ये आलो आणि मंदिरामध्ये यायला सव्वा सात वाजलेले आहेत. नर्मदे हर. कुक्कडवाडा या ठिकाणावरून साधारणतः एक सहा सव्वा सहाला आम्ही प्रस्थान केलेलं होतं आणि एक तास साधारणतः आम्हाला या कामनाथ मंदिरामध्ये येण्यासाठी लागलेला आहे. सानप महाराज माका. आज परिक्रमेतला आमचा सव्वीसावा दिवस. नर्मदे हर. कोई शादी का माहौल लग रहा है. नर्मदे हर. आणि आता मंदिरात आम्ही आलेलो आहोत. नर्मदे हर. साधारणतः कुक्कडवाडा ते कामनाथ मंदिर एक सहा किलोमीटरचं अंतर आहे. जिंदगीभर. आजचा प्रवास खूपच छान. आम्हाला साधारणतः इथपर्यंत येण्यासाठी सव्वा तास लागला, परंतु कुठेही न थांबता डायरेक्ट मंदिरातच आलेलो आहोत.
जय हो माई तो चिंतक. नर्मदे नर्मदे हर. खूप सुंदर लिहिलेलं आहे. प्रेम और ध्यान इंसान के लिए बहुत ही ज़रूरी है, क्योंकि प्रेम में भगवान आपकी बात सुनते हैं और ध्यान में आप भगवान की बात सुनते हो. नर्मदे हर. खूप छान. या ठिकाणी स्वयंभू श्री कामनाथ महादेव या ठिकाणी आपण आता दर्शन घेत आहोत भरूच या ठिकाणी. नर्मदे हर. जय हो जय हो जय हो जय हो नंदिकेश्वर भगवान की. हर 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 महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय हो जय हो भोलेनाथ. नर्मदे हर नर्मदे. जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम कामनाथ. नर्मदे हर. जय ओम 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 जय ओम. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नर्मदे हर. एक पंधरा वीस मिनटं मंदिरामध्ये गेले, दर्शन घेतलं आणि आता पुढे भरूच सिटीमधून नीलकंठेश्वर, झाडेश्वर या दिशेने पुढे प्रस्थान चालू केलेलं आहे. हर जिंदगीभर. साडेसात वाजता इथून निघालो. पाहूया कुठपर्यंत जाणं होतंय ते. जय हो मा नर्मदे.
तशी भरूच सिटी खूप मोठी आहे. साधारणतः आम्हाला भरूच सिटी पास करायलाच दोन घंटे जातात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. छानसा या असणाऱ्या भरूचमध्ये मंदिराचा देखावा वाटला आणि जैन मंदिर आहे, खूप सुंदर. नर्मदे हर, जय ओम. नर्मदे हर. आणि भरूच सिटी तुम्हाला म्हटलं मी क्लास व्हायला आम्हाला कमी कमी दोन अडीच तास लागतात. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, सकाळचे साडेसात पावणे आठ वाजलेत आणि घाम आहे. नर्मदे हर. म्हणून परिक्रमा एवढी काही सोपी नाही. तुकाराम महाराज जसं म्हणतात, भक्तिपंथ बहु सोपा, आणि महाराजच सांगतात भक्ती ते सोळावरील पोळे. कसं आहे त्या भगवंताची कृपा झाली तर भक्तिपंथ बहु सोपा, आणि त्याची कृपा नसेल तर अगदी सोळावरील पोळी काढावी तसं अवघड आहे. तसंच या माईची कृपा झाल्यानंतर परिक्रमेत आपण किती चाललो तरी आपल्याला कष्ट पडत नाहीत, हे मात्र सत्य आहे. नर्मदे हर. तिची कृपा होणं खूप गरजेचं आहे. नर्मदे हर. ए हर. बघा, या भरूचमध्ये सुशोभीकरण चौक आहे. या चौकामध्ये बजरंग बलीची बी या ठिकाणी गदा आहे, प्रभू रामचंद्रांचं धनुष्य, असं छानसं त्या ठिकाणी पाहावयास मिळालं, आनंद वाटला. आणि चौक बी कारंजाने सुशोभीकरण केलेलं आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. जय ओम, जय ओम, जय ओम, जय ओम, जय ओम.
जय ओम जय ओम जय ओम. वा, किती छान वाटलं. नर्मदे हर. प्रत्येक सिटीमध्ये अशा प्रकारचे चौक सजवले पाहिजेत, महाराष्ट्रात बी, कारण आम्ही आता सध्या आहोत गुजरातमध्ये आणि बघा गुजरात सिटीचं हे सुशोभीकरण अतिशय छान वाटलं. भरूचची सिटी. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. हे दर्शनीय स्थल ब्रह्मकुमारीच, प्रजापती ब्रह्मकुमारी या असणाऱ्या गुजरातमध्ये नीलकंठेश्वर महादेव या ठिकाणी जात असताना परिक्रमेमध्ये हे अनुभूती धाम म्हणजे आपल्याला त्या ईश्वराची अनुभूती करून देणारं धाम ब्रह्मकुमारी या ठिकाणी सुंदर प्रेक्षणीय आणि आध्यात्मिक अशा प्रकारची जोड घालणारं हे तीर्थक्षेत्र आहे. आणि याच्या शेजारी आता आपला नीलकंठेश्वर धाम लागतंय. आता सानप महाराजांनी त्यांचा असणारा ग्रुप माईचे भक्तगण सर्व आता नीलकंठेश्वर धामाचं दर्शन घेणार आहेत. नर्मदे हर. आत्तापर्यंत नीलकंठेश्वर धामपर्यंत साधारणतः एक पंधरा किलोमीटर चालून आलो आहोत. सकाळचे पावणे दहा वाजलेले आहेत. नर्मदे हर. आता दर्शन घेऊन इथून पुढे निघूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नीलकंठेश्वर धाम. जय ओम जय ओम. श्री नीलकंठेश्वर महादेव. नर्मदा माईच्या किनारी. आणि ज्यावेळेस आपण द्वारकेला जातो ट्रॅव्हल्समध्ये त्यावेळेस शंभर टक्के या ठिकाणी मुक्काम होत असतो, जाताना आणि येतानाही. आणि असा हा छानसा परिसर खूप सुंदर. आणि प्रत्येक परिक्रमावासियांनी या माईच्या किनारी यावं, या असणाऱ्या भोल्याबाबाचं दर्शन, नर्मदा माईचंही दर्शन घ्यावं. अशा प्रकारचा हा छानसा परिसर. आणि हे समोरचं भोलेबाबाचं गेट, नीलकंठेश्वर महादेव.
नर्मदे हर, नर्मदे. आणि समोर नर्मदा माई. नर्मदे हर. जय ओम, जय ओम, जय ओम, जय ओम, जय ओम. होम हवन चालू आहे. नर्मदे हर. आणि माईचं दर्शन सर्वांना करून द्यावं असं वाटलं आणि मला बी घ्यावं वाटलं, म्हणून या ठिकाणी माईच्या किनारे असणारा नीलकंठेश्वर महादेव भगवान यांचंही दर्शन झालं आहे. आणि हे आपले असणारे गाडी घेऊन आलेले आहेत. मोटरेल गाडीमध्ये असतं पिशव्या आणि पायी चालतायत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हा,
हे आपले इंदुरीकर महाराज.
नर्मदे हा.
नर्मदे हर, नर्मदे हर. बाबा, कस काय प्रवास चाललाय?
एकच नंबर चाललाय.
वा वा वा. नर्मदा माईच्या किनारी बसून खूप छान प्रवास चाललाय तुमचा, आनंद आहे. चला बाबा, तुमची ओळख काय? इंदुरीकर म्हणतायत तुम्हाला, पण नेमकं काय?
माझं नाव हरिओम शिंदे, राहणार पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हरिओम. अच्छा, आणि मग इंदुरीकर का म्हण?
हे रामकृष्ण महाराज म्हणतात तुम्ही ते- तुमच्याप्रमाणे दिसतात ते, तुम्ही त्याचे भाऊ आहेत काय?
अहो ते हा हा का असं झालं.
अच्छा, असं आहे. काही डायलॉग बिलॉग तर नाही ना मला?
नाही
असेल तर या एखादा आम्हाला परिचित करून द्या.
नाही.
अ? असेल हो, एखादा असेल.
घ्या की.
तुका म्हणे भागे या नावे बोलीजे, तरीच जन्मीजे याच्यासाठी. मग गेल्या वर्षी माझा माझा मिसाळ महाराजांबरोबर परिक्रमा झाली.
बा
आता हे सगळ्या मंडळीबरोबर परत योग आला, यांच्यामुळे योग आला खरं म्हणजे.
वा वा, छान. वा वा, छान.
आणि माझा यांच्यामुळं आला. मी यांना सोडायसाठी आलो, तसंच यांनी मला गाडी टाकून आणलं, वाट लावायसाठी आलो मी.
हम्म, हम्म. अरे वा, बाय भाग्य तुमचं आहे हो.
खऱ्या अर्थाने हे आले. आम्ही एक महिना प्लॅनिंग केलं, पण हे अचानक आले.
असं हे माईनी बोलवल्याशिवाय इकडे कोणी येत नसतं.
हा.
ना.
आता माझ्या भोग कधी सरण बाबाजी
आता सरळ सरळ ब हा.
नर्मदे हा.
नर्मदे हर, नर्मदे हर.
माईला परीक्षा करतो आता.
नीलकंठेश्वर महादेव जय ओम. नील नील नीलकंठेश्वर महादेव, नर्मदा माईच्या किनारी. नर्मदे हर. नीलकंठेश्वर भगवान की जय. जय ओम, जय जय ओम, जय ओम.
जय भोले बाबा की जय हो. नर्मदे हर, नर्मदे हर. नीलकंठेश्वर की जय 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 हर हर महादेव. नर्मदे हर.
नर्मदे हर.
भरूच, भरूचमध्ये
Seven X Riviera.
Seven x Riviera वो लिखा है.
अच्छा अच्छा, अभी बोलो थोड़ा.
Seven x Riviera Bharuch.
ये हर हर साल यहाँ बाल भोग और चाय पानी,
तीन साल हुआ.
चाय चाय नाश्ता.
चाय नाश्ता,
बूंदी, गाठिया, मरचा, चाय, तीन साल से यहाँ सेवा करते हैं.
अच्छा, तीन साल से सेवा दे रहे, बहुत अच्छा प्रेम दे रहे. और भोज जो चाय नाश्ता एक बार छोड़ के दो दो बार नाश्ता लिया तो भी कोई दिक्कत नहीं. अनलिमिटेड जितना खाना है उतना खाओ. नर्मदे हर.
सुबह छह से ग्यारह बजे.
आ, सुबह से छः से ग्यारह बजे तक ये सेवा करते रहते और फिर उसके बाद भी कोई आया और उसको लगा तो वो भी सेवा करते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
धन्यवाद सानप महाराज.
निंबाळकर महाराज. आणि हे सर्व आमचे असणारे महाराष्ट्रीयन, याच्यात नव्वद टक्के महाराष्ट्रीयनच आहेत. नर्मदे हर. हो, नर्मदे हर. आणि हे आजी आणि आजोबा हे परिक्रमेत कसं काय परिक्रमा? अच्छा, छान, खूप वा. आणि काही तकलीफ?
चाय चाय चाहिए कोई को?
थोडीशी?
किसी को चाय?
बरं,
चाय लेना है?
तकलीफ तर सहन
चाय लेना है?
वा वा वा, छान,
आपल्याला देव करायचं म्हणलं तकलीफ तर सहन
वा वा वा. पण आनंद वाटला ना? बरं, मुलांना काय संदेश द्यायचा आहे?
बाबाजी आले का?
छान चाललंय. वा वा वा. म्हणजे घरच्यापेक्षा तुम्हाला इकडं आवडतंय. आता घरी जाणार नाही?
नाही, आता परिक्रमा व्यवस्थित पार पडली म्हणजे घरी पण जावंच लागतं.
जावंच लागेल. बरं बरं, धन्यवाद. मला वाटलं इकडंच आश्रमात राहत आहे का काय. नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे
नाही, सगळ्यांनी आश्रमात राहायचं म्हणल्यावर कसं काय जमत?
नर्मदे हर.
कुठे गेले ती?
हे काय इंदुरीकर महाराज
और कुछ चाहिए? नाश्ता चाहिए? कुछ कुछ चाहिए नाश्ता?
सब
चाय पिए तो
यहाँ नाश्ता ले रहे, आनंद से बातचीत चल रही है और बहुत गुजरात बोले तो कोई दिक्कत की बात नहीं रहती. नर्मदे हर. महाराज यांनी नाश्ता घेतला आहे, घेतला बरोबर घेतला. आणि समोर सर्व परिक्रमावासी माईचे नाश्ता घेऊन काही पुढे गेलेत, काही निघायच्या तयारीत आहेत. नर्मदे हर. साडे अकरा वाजलेत. नर्मदे हर.
हर डॉक्टर साहब, ये भरूच में अपना हॉस्पिटल कम और आश्रम ज़्यादा चलाते हैं। मैं देख रहा हूँ यहाँ जितने परिक्रमावासी आते हैं सबको अपना बाल भोग खिलाते हैं, चाय पानी अपने पेशेंट के बजाय बजाय वो सब परिक्रमावासियों को सेवा ही करते रहते हैं और सबको सबको मेडिसिन देते हैं फ्री में, आ, किसी को मलम लगाते हैं पाँव में दर्द हो तो।
ढोकला खिलाते हैं, बोलो ना.
ऐसे बहुत बड़ी परिक्रमावासियों की सेवा करने वाले डॉक्टर साहब, हम दो मिनट उनके लिए उनसे बात करेंगे। नर्मदे हर, बोलो, आपका नाम बोलो डॉक्टर।
नर्मदे। जिग्नेश।
अच्छा, आप कितने सालों से कर रहे हैं?
ये हम दो तीन साल से कर रहे हैं।
अच्छा, जितने लोग आते हैं उनको सब?
हाँ, हमसे जो सेवा हो सके वो करते हैं।
अच्छा, बहुत अच्छा काम कर रहे हो। माई आपको बहुत उम्र दे दे और अपना शारीरिक सुख बहुत अच्छा दे कि हमारी परिक्रमा को सेवा आप ऐसी लगन से करते रहो।
धन्यवाद।
नर्मदे हर प्रभु।
हाँ, धन्यवाद।
बहुत अच्छा ढोकला खिलवाया आपने तो आज, <laughs> बहुत आनंद लगा।
हमारा सौभाग्य है आप सब पधारे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
हाँ, दिख रहे हैं, बुढ़े आदमी दिख रहे हैं, बहुत बुढ़े आदमी.
नर्मदे हर. शुक्लतीर्थ आणि यानंतर मंगर मंगरोल. नर्मदे हर. आणि आज ओनरला मुक्कामी जाण्याचा विचार आहे. नर्मदे हर. पाहूया कमाई कुठपर्यंत नेते ती. नर्मदे हर, नर्मदे हर. ओम मंगलेश्वर, ओम नमः शिवाय. नहीं चलते हैं. नर्मदे हर, ओम नमः शिवाय.
आता पुढे ओनर एक आठ किलोमीटर आणि आता वाजलेले आहेत तीन वाजून पण पंधरा मिनटं झालेत आणि इतक्या लवकर थांबणं योग्य नाही, म्हणून सानप महाराज आणि रामचंद्र पुढे आता धर्मशाला एक आठ किलोमीटरवरती आश्रम आहे, तिथं रात्रीच्याला विश्रांतीसाठी जाणार आहोत. नर्मदे हर जिंदगी. नर्मदे हर. आज रात्रीचा मुक्काम झनोर या आश्रमामध्ये झालेला आहे. कुक्कडवाडा ते झनोर या आश्रमापर्यंतचं अंतर पस्तीस किलोमीटर आहे. नर्मदे हर. अशा प्रकारची छानशी व्यवस्था आहे आणि आता भोजन प्रसादीलाही सुरुवात झालेली आहे. वरती मंडप दिलेला आहे छानसा आणि परिक्रमावासी भोजन करतायत. ओम सीता ओम सीता होता. राधे श्याम राधे श्याम. कधी आले? राधे श्याम राधे श्याम राधे. नर्मदे हर. अरे वा, परत परत भेट होती बुवा. चला ठीक आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्म नर्मदे हर पाटील साहेब. नर्मदे हर नर्मदे हर. रामचंद्र महाराज, आजचा कस काय झाला प्रवास?
अगदी आनंदच झाला.
अरे वा, बर्फी बर्फी दिसते ताटात.
हा.
आ अरे वा, भात, बर्फी, पोळी, हा नंतर कढी.
हा. कढी.
हा हा, मस्त बेत आहे आज.
आनंदी आनंद.
आनंदी आनंद माईच्या छायेमध्ये. वा, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आनंद परिक्रमावासी घेत आहेत आणि या माईंनी अतिशय सुंदर मन लावून स्वयंपाक बनवलाय. नर्मदे हर प्रभू, बहुत आनंद आ गया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर माई. बहुत अच्छा आपने खाना बनवाया सभी के लिए. माई की बहुत बहुत कृपा होगी आप पे.
आप भोजन नहीं ले?
हाँ, करेंगे अभी. चलो ठीक है. नर्मदे हर, नर्मदे हर,
साठ साठ लावून साठ.
नर्मदे हर, नर्मदे. अशा प्रकारचा छान आनंद आज या झनोर गावी, या नाथच्या पाठीमागे चार किलोमीटर नांद आणि उद्याच्याला एक सोळा सतरा किलोमीटरवरती नारेश्वर आहे, तिथं दुपारी भोजन प्रसादी होईल. नर्मदे हर. आजच्या शुभरात्री.